लिहून आपण दिलेली आहे.
मागणी अशी आहे की पेमेंट वाढ पेमेंट वाढ असायला पाहिजे. ज्याप्रमाणे पेमेंट पाहिजे मुलांना त्याप्रमाणे पेमेंट मिळायला पाहिजे आणि त्याप्रमाणे पेमेंट मिळत नाही. आणि विषय दुसरा असा आहे की ई एस आय कटते पेमेंटमधनं, पण ई एस आय कार्ड काही अजून बनलेली नाही आहे. त्याच्यानंतर जे एरियर्स असते, त्याच्यानंतर बोनस आहे, त्याच्यामध्ये जसे भेटायला पाहिजे त्याप्रमाणे भेटत नाही. आणि अशा भरपूरसा आहे, जेवणाचा प्रॉब्लेम आहे, त्याचा नाश्त्याचा प्रॉब्लेम आहे. बाकी लोकांची जोर जोर जबरदस्ती आहे, जबरदस्तीने राहायलाच पाहिजे, जबरदस्तीने केलीच पाहिजे, हा ज्या आहे हे सगळं बंद झालं पाहिजे, एवढी मागणी आहे.
ज्याप्रमाणे CHANDRAPUR जिल्हा औद्योगिक जिल्हा म्हणून ओळखला जातो, यामध्ये आपले जेवढे स्थानिक कामगार लोक आहात त्या स्थानिक कामगार लोकांना ज्याप्रमाणे कंपनीमध्ये त्रास होतोय की आता multi organic private limited company Tadali आणि अ, अभिजित अ, केमिकल प्रायव्हेट लिमिटेड कंपनी ताडाली, हे दोघी कंपनी एकच मालकांची आहे, पण ठेकेदार अ, वेगळे वेगळे आहे. वे- ते ठेकेदार पण अ, मुलगा आणि त्याचा वडील दोन्ही आहे. तर त्याकरिता ते ठेकेदार या कामगार लोकांना पंधरा वर्षापासून दहा वर्षापासून जे कामगार लोक तिथे काम करत आहात त्यांच्याकडे एकही असा प्रूफ नाही की ते लोक ते मल्टी ते कंपन्यामध्ये अ, काम करत आहे म्हणून, काहून की त्यांच्याकडे गेट पास नाही आणि त्यांना जी आर अनुसार पेमेंट नाही आणि ते त्या लोकांना पेमेंट पण कॅश मिळतोय, पेमेंट अकाउंटमध्ये येत नाही. कधी कधी ते लोक अकाउंटमध्ये दहा हजार टाकतात ना चार ते पाच हजार रुपये त्यांना कॅश देतात, असे पण त्यांची प- तिथे हे चालू आहे. पण याकरिता आज पूर्ण कामगार लोक दोघी कंपनी दोन्ही कंपनीचे पूर्ण कामगार लोक एकत्र होऊन त्या कंपनीच्या मार्फत त्या कंपनीच्या अ, विषयामध्ये आंदोलन काढलेलं आहे. त्यांना नोटीस दिलेला आहे की आम्हाला जोपर्यंत अ, कंपनी आमचे अधिकार देणार नाही तोपर्यंत आम्ही कामावर येणार नाही, या- असे त्यांची मागणी आहे. आणि ते लोक आमच्या माझ्याकडे आले आहे, Maharashtra नवनिर्माण कामगार सेना कडे आहे- येऊन मला त्यांची ते पूर्ण विषय सांगले आहे. तर त्याकरिता मी आज लेबर कमिशनर साहेबाकडे आलो आणि त्यांच्या विषयामध्ये निवेदन दिलं आहे की यांची जेवढी पण मागणी आहे ते मागण्या पूर्ण व्हायला पाहिजे, अन्यथा Maharashtra नवनिर्माण कामगार सेनातर्फे मोठा तीव्र आंदोलन करण्यात येईल.